लोकसभा निवडणुकीपूर्वी महायुतीच्या गोटामध्ये सहभागी झालेल्या अजित पवारांना आता जागा वाटपामध्ये जर कमी जागा मिळाल्या तर काय करायचं असा पेच आहे. त्यामुळे ajit pawar महायुतीतून बाहेर पडणार का, मैत्रीपूर्ण लढाईमध्ये ते सहभागी होणार का आणि याचे पुढे काय परिणाम होणार अशा अनेक चर्चांना सुरुवात झाली आहे. बघूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
ऐन विधानसभेच्या तोंडावर ajit pawar यांची महायुतीमध्ये पुरती गोची झाली आहे. कारण गेल्यावेळी किती आमदार निवडून आले यापेक्षा आता सोबत किती आहेत याचा आधार घेत भाजपानं राष्ट्रवादीला 42 ते 45 जागा देऊ केल्याचं समजतंय. त्यामुळे सन्मानजनक जागा न मिळाल्यास ajit pawar यांची राष्ट्रवादी महायुतीतून बाहेर पडणार असल्याचं बोललं जात आहे. 2019 मध्ये राष्ट्रवादीनं 54 जागा जिंकल्या. सध्या 39 आमदार सोबत आहेत. काँग्रेस आणि अपक्ष मिळून 5 आमदार ajit pawar यांच्यासोबत आहेत. गेल्यावेळी जिंकलेल्या 54 जागांसह 75 ते 80 जागांची मागणी राष्ट्रवादीकडून केली जाते. सोबत किती आहेत याचा आधार घेत भाजपानं राष्ट्रवादीला 42 ते 45 जागा देऊ केल्याची माहिती आहे. लोकसभेप्रमाणे कमी जागा दिल्यास राष्ट्रवादी बाहेर पडणार असल्याची माहिती मिळते.
त्यांना ते बाहेर पडतात आहे की त्यांना बाहेर काढतात आहे, हे दोन प्रश्न चर्चेमध्ये मोठ्या प्रमाणात येतात आहे. त्या महायुतीमध्ये जे काही घडामोडी चाललेल्या आहेत त्याचं दर्शन ajit pawar साहेबांनी केलेलं आहे.
जागा वाटप झालीच नाही तर नाराज आहेत ते कशावरून सांगणार ना. अजितदादा आज महायुतीबरोबर आहेत आणि खंबीरपणे ते आमच्या बरोबरच महायुतीमध्ये लढणार आहेत.
2019 मध्ये शिवसेना भाजपा युती होती तर राष्ट्रवादी विरोधात लढली. त्यामुळे 2019 मध्ये शिवसेनेनं गमावलेले मतदारसंघ शिंदेंना देण्यात भाजपाला अडचण नाहीये. पण राष्ट्रवादी भाजपाचा सामना झालेल्या मतदारसंघात अडचण निर्माण झाली आहे. महायुतीमध्ये अडचण नेमकी काय? सिटिंग गेटिंग फॉर्म्युलानुसार भाजपाची राष्ट्रवादीसोबत अडचण झाली आहे. 2019 मध्ये शिवसेनेनं गमावलेले मतदारसंघ शिंदेंना देण्यात भाजपाला अडचण नाहीये. 2019 मध्ये राष्ट्रवादी भाजपा विरोधात लढलेली होती. अजितदादांसोबत असलेल्या आमदारांच्या मतदारसंघात भाजपाकडे अनेक ठिकाणी उमेदवार आहेत. राष्ट्रवादीला महायुतीत अधिक जागा देण्यात अडचणी येत आहेत. भाजपा 155 ते 160, शिंदेची शिवसेना 80 ते 85, राष्ट्रवादीला 42 ते 45 जागा मिळण्याची शक्यता आहे. एकीकडे महायुतीमध्ये जागा वाटपात एकमत नसल्याचं बोललं जात आहे, तर दुसरीकडे बारामतीतून लढणार नसल्याचे संकेत खुद्द ajit pawar यांच्याकडूनच मिळत आहेत.
माझ्या म्हणजे मी जो उमेदवार देणार आहे त्याच पद्धतीनं त्यांचंच काम आमच्यातले बरेच जण त्या बाबतीमध्ये करणार आहेत, ते तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल.
बारामतीची परिस्थिती अजित पवारांसाठी फारशी चांगली नाही. ओव्हरऑल सगळ्यात बारामती शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फक्त तोडायचे होते म्हणून त्यांचा वापर केला. बाकी हे पूर्णपणे त्यांनी भारतीय जनता पक्षाची वस्त्र नेसून ते आता फक्त त्यांच्या घरामध्येच नांदायचं बाकी आहे.
सन्मानजनक जागा न मिळाल्यास ajit pawar महायुतीतून बाहेर पडणार का? जर ajit pawar बाहेर पडल्यास भाजपा शिवसेनेवर वापर करून दिल्याचा आरोप होईल, त्याचं काय?
त्यामुळे ajit pawar यांचा महायुतीमध्ये सन्मान केला जाणार की नाही हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. Bureau report, Pudhari news.
तर ajit pawar जर बाहेर पडले महायुतीतनं तर ती खूप मोठी राजकीय घटना असणार आहे महाराष्ट्राच्या राजकारणातली. आणि सुधीर सूर्यवंशी ज्येष्ठ पत्रकार सध्या याविषयी बोलण्यासाठी आपल्याला जॉईन होत आहेत. सुधीरजी, स्वागत Pudhari Newsमध्ये. ajit pawar जर खरंच बाहेर पडले तर त्याचे नेमके काय परिणाम होऊ शकतात आणि त्याचा सगळ्यात जास्त फटका कुणाला बसू शकतो?
ajit pawar स्वतंत्र लढले, जर भारतीय जनता पार्टीचे जे स्ट्रॅटेजिस्ट असतील किंवा पॉलिटिकल जे त्यांचे अनालिस्ट करणारे लोक असतील त्यांना असं वाटत असेल की याचा फटका शरद पवार या गटाला पडेल किंवा महाविकास आघाडीवर पडेल, मला तर अजिबात वाटत नाही.
हो
कारण की जेव्हा लोक मतदान करतात तेव्हा दोन मुद्दे डोळ्यासमोर ठेवून लोक मतदान करत असतात. एक, आपलं मत हे नेहमी विजयी होणाऱ्या उमेदवाराला दिलं पाहिजे. दुसरं, आपला जो उमेदवार असेल हा ऍटलिस्ट फाईटमध्ये पाहिजे.
हो
असे दोन क्रायटेरिया मतदारांच्या मनामध्ये असतात. आणि याच्यात जर ajit pawar हे फाईटमध्ये नसतील किंवा ते निग्लिजेबल प्लेअर म्हणून जर मैदानात उतरतील तर त्यांच्याकडे जो फोकस पाहिजे तो फोकस राहणार नाही. म्हणून मला असं वाटतं की त्याचं नुकसान हे अजित पवारला होईल. उलट जे काही राहिले उरले सुरले काही मतदार असतील किंवा नेते असतील किंवा त्यांचा जो समूह असेल तो सुद्धा शरद पवारकडे येईल आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीला नक्की होईल.
हो
उलट त्याचा जो मी जसं म्हटलं पहिल्या याच्यामध्ये की परसेप्शन बॅटलमध्ये त्याचं कॉन्सिक्वेन्सेस, ऍडव्हर्स कॉन्सिक्वेन्सेस हे mahayuti च्या बाजूने म्हणजे विरोधात हे जाऊ शकतात.
खरं आहे, म्हणजे स्ट्रॅटेजी कशी आखली जाते यावर हे सगळं अवलंबून असेल. धन्यवाद सुधीर सूर्यवंशीजी या सविस्तर विश्लेषणाबद्दल.